नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Gardenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे मिक्सचर दाखवणार आहे. हे मातीचं मिक्सचर बनवते आहे आणि एक बी लावणार आहे. तर तुम्ही पहा आता मी काय करते आहे. हे सर्व मिसळून घेणार आहे. ही पिवळसर माती आहे, हे शेणाचं बारीक कुजून झालेलं आहे, हे हिरवं शेण आहे म्हणजे वाळलेलं गौरीचं आहे हे मिश्रण. ही थोडीशी राख आहे आणि ही काळी माती आहे. ते सर्व मिक्स करून ठेवते. आत्ता आपण हा एक कप घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी होल केलेले आहेत ऑलरेडी, असे बाजूबाजूने इथे एक होल केलेला आहे. तर याच्यामध्ये आपण हे नारळाच्या करव शेंड्याचं असं करून गोळा करून असं ठेवून देणार आहोत. म्हणजे आपलं एक्स्ट्राचं फक्त पाणी वाहून जाईल, माती वाहून जाणार नाही. आणि याच्यामध्ये आपण हे आता भरून घेणार आहोत हे मिश्रण केलेलं. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. हे ॲपलचं बी आहे आणि याला दोन अडीच महिने झाले असतील. मी एक ॲपल कापलं आणि खाल्लं आणि त्याचं खूप गोड लागलं, म्हणून मी त्याचं बी फ्रीजमध्ये टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून ठेवलं होतं प्लास्टिकमध्ये. तर आता ह्याला हा कोंब आलेला आहे. तर म्हटलं चला आपण हा प्रयोग म्हणून करूयात, पाहूयात सक्सेस होतोय का नाही ते. तर आप आता आपण हे लावणार आहोत.
आणि ह्या दोन तीन बिया पण लावून टाकणार आहोत. आल्या तरी ठीक, नाही आल्या तरी ठीक म्हणून. आणि ह्या दोन बिया परत मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. हे असं गुंडाळून याच्यामध्ये ठेवून देते. आता हे हलकेच असं थोडंसं माती टाकते, वरून थोडंसं पाणी टाकणार आहोत. आणि हा प्रयोग सक्सेस झाला तर परत एकदा आपण बघूयात. आता हे दोन रोपं तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अजून एक रोप बहुतेक कधी उगवेल माहीत नाही. आता थंडीचे दिवस आहेत म्हणून कदाचित ते रुजू झालं असावं, पण आता बघूयात. आपण हा प्रयोग म्हणूनच करत आहोत, किती रिझल्ट मिळतोय माहीत नाही.
तर तीन तरी इंच वाढलेलं असेल एक मोठं रोप आणि दुसरं दोन इंचाचं तरी झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.